जय महाराष्ट्र. Khadi Expressवर आपलं स्वागत आहे. इलेक्शनच्या रिंगणात जिथं आपण दररोज बघताय की इलेक्शनच्या रिंगणात आणि इलेक्शनची लढत काफी daily day to day daily interesting होत चालली आहे, त्याचप्रमाणे आता इलेक्शनच्या रिंगणातमध्ये किंवा लोकसभाच्या रिंगणातमध्ये अजून एक पैलवान उतरलेला आहे आणि त्या पैलवानाचं नाव आहे सलीम बाबा सय्यद. युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सलीम बाबा सय्यद उर्फ गब्बर भाई, ज्यांना आपण कसबा ज्या नावाने त्यांना ओळखतो. आता त्यांनीही या इलेक्शनच्या रिंगणामध्ये पाऊल ठेवलेलं आहे आणि तेही आता लोकसभाचे कॅन्डिडेट आहे. तर बाबासाहेब, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर आपण इलेक्शनच्या आता नॉमिनेटर आहात, राईट? तर इलेक्शनमध्ये येण्याचं आपलं कारण काय? कारण की आपलं सोशल वर्क खूप चांगल्या प्रमाणे चालू आहे, लोकांना माहिती आहे की बाबा जे आहे ते सोशल वर्क चांगला करतात. तर आता इलेक्शनमध्ये येण्याचं कारण काय?
इलेक्शनमध्ये येण्याचं कारण म्हणजे फार असं नवीन काही नाही. इलेक्शन येतात जातात. मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये सामाजिक काम करत आलो आहे. माझ्या NGO मार्फत मी सामाजिक काम अजून करत आहे आणि करत राहणार. सामाजिक कामाचा वारसा मला शेवटपर्यंत न्यायचा आहे. पण इलेक्शनमध्ये थांबण्याचं कारण तुम्ही आज मला विचारलं, कारण येणाऱ्या काही काळामध्ये, मागील ज्या काळामध्ये तुम्ही पाहिलं असेल, देशामध्ये आपल्या अशा बऱ्याचशा काही अशा घटना घडल्या की ज्याच्यामध्ये फक्त राजकीय पक्षांनी आपलं फक्त स्वार्थ पाहिलं. त्या स्वार्थापायी आमचे जे राजकीय नेते आहेत, या राजकीय नेत्यांनी पक्ष बदलले. महाराष्ट्राचा विचार केला आपण तर या ठिकाणी राजकीय जे नेते आहेत, मातबर नेते आहेत, यांनी काय केलं, जनतेचा विचार न करता स्वतःचा विचार करून या ठिकाणी पक्षांतर करून या ठिकाणी शेतकरी, आमचा सर्वसामान्य कष्टकरी माणूस,
ज्या राजकीय नेत्याच्या मागं लाखोंची पब्लिक आहे, 6-3 लाख अशी पुण्याची पब्लिक आहे, तर ते जनतेसाठी नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का?
हो तसंच आहे ना, जनतेच्या मागं नाही आहे, जनतेला दिसतंय.
मग जनतेला हे दिसत नाही का?
पण कसं असतं, शेवटी काही गोष्टी असतात, त्या गोष्टीमध्ये लोकांना काय असतं, अडचण असते, घरगुती प्रॉब्लेम असतात, त्या गोष्टीचं ते आमिष दाखवतात राजकीय नेते आणि त्यांचे काही असतात कार्यकर्ते, ते आमिष दाखवून त्या कार्यकर्ते काय करतात, सर्वसामान्य जे आता तुम्ही म्हणता ना 3,000 5,000 असे 5-5 लाख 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 जे पब्लिक रस्त्यावर उतरते, ते रोजंदारीसाठी बिचारे काय करणार, 400-500 भेटतात त्यासाठी ते जातात. ते रोजगार नाही लोकांना, हा मूळ मुद्दा आहे. लोकांना हातामध्ये पैसा नाही आहे, त्याच्यामुळे लोकं जातात. ते काय करणार उन्हातान्हाचं, जाणार कोणाकडं पैसे मागायला.
तर याचं समाधान तुमच्याकडे काय?
याच्याकडं समाधानचं एकच उत्तर आहे. या पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये मी अपक्ष म्हणून लढत आहे. तर माझ्या सर्व पुणेकर जनतेला आणि माझ्या शिरूर मतदारसंघातील माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी सांगू इच्छितो, शून्यातून उभं राहत आहे मी. मी या ठिकाणी शून्यातून उभं राहत आहे. मी सर्वसामान्य घरातला नागरिक आहे. माझ्याकडे करोडोची प्रॉपर्टी नाही, काय नाही. तुमच्यासारखाच <clears throat> घरातला एक मी कार्यकर्ता आहे. मी शून्यातून उभं राहून माझं अस्तित्व निर्माण करत आहे. तर मी येणाऱ्या काळामध्ये जे माझे समाज बांधव आहेत, जे माझे बहुजन बांधव आहेत, मराठा बांधव आहे, यांच्या ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत, मूलभूत ज्या समस्या आहेत, या सोडवण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी माझ्या माध्यमातून मी या ठिकाणी 100% करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि करत राहणारच. ही समाजसेवा मला शेवटपर्यंत राहायचं आहे. राजकारण न करता फक्त समाजाचं हित ठेवून मला समाजासाठी काहीतरी देणं याचं जाणीव ठेवून या लोकसभा निवडणुकीमध्ये मी थांबत आहे.
तर तुमच्या मतदारसंघामध्ये पुणेमध्ये सर्वात मोठे जे समस्या आहे ते कोणते तुमच्या?
सर्वात मोठी समस्या पुण्यामध्ये आत्ता निर्माण झालेली आहे जातीय तेढ निर्माण करणारे जे आत्ता आहेत ना, विष ओकणारे आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, जे कुरघोडी करणारे असे नेते, ह्या नेत्यांबद्दल मला फार रोष आहे, या नेत्यांबद्दल मला फार राग आहे. कारण ह्या नेत्यांमुळे काय झाले, सध्याच्या घडीला हिंदू मुस्लिम जो भाईचारा होता, जो आम्ही सर्व धर्म समभावाचा आपण जो प्रतीक मानायचो पुणे शहरामध्ये, तो या ठिकाणी दुरावत चाललेला आहे. तो मला या ठिकाणी सर्व समाजाला एकत्र घेऊन पुणे शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था कशी राहील त्यासाठी मी विशेष करून प्राधान्य देणार आहे.
जातीवादचे जे मुद्दा आहे ते लोकांचं म्हणणं असं आहे की भाजपला सोडलं तर सगळे जातीवाद कोणीच करत नाही, तर लोक धंगेकर किंवा आता पुणे शहरामध्ये कोण कोण आहे, धंगेकर आहे, वसंत तात्या मोरे, त्यांच्याऐवजी तुम्हाला का निवडलं पाहिजे?
त्यांच्याऐवजी मला का निवडलं झालं हा तुमचा प्रश्न खरंच चांगला उत्कृष्ट आहे. का निवडलं पाहिजे? कारण मी तळागाळातला कार्यकर्ता आहे, शून्यातनं माझं मी विश्व उभं करत आहे आणि लोकांसाठी निस्वार्थ भावनेने मी काम केलेलं आहे आणि मी थांबत नाही आहे. लोकांनी या ठिकाणी मला उभं केलेलं आहे. लोकवर्गणीतनं आणि लोकांच्या आशीर्वादानं मी या पुणे शहरामध्ये अपक्ष म्हणून लढत आहे. या लोकांच्या पाठिंबामुळेच, लोकांच्या आशीर्वादामुळं मी उभं राहत आहे. येणाऱ्या काळामध्ये समजा पुणे लोकसभा निवडणुकीमध्ये मी निवडून आलो तर 100% या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल माझं काम, माझं या ठिकाणी लोकांच्या ज्या काही समस्या आहेत सोडवण्याचा प्रयत्न मी कशा पद्धतीने करतो या चांगल्या परीने पुणेकरांना माहिती आहे.
तर बाबासाहेब मला एक सांगा, जर तुम्ही निवडून आल्यानंतर जे सर्व प्रायोरिटीचे तुमचे काम असेल, प्रायोरिटी म्हणजे ते प्रायोरिटी तुमची काय? लोकांनी जर तुम्हाला थांबवलं आहे तर काय तुमची प्रायोरिटी मग?
ज्या लोकांच्या ज्या मूलभूत गरजा असणार आहेत, आता विशेष करून बघा रोजगार नाही आहे आपल्या पुणे शहराच्या बाबतीमध्ये झालं, पाण्याचं राजकारण चाललं आहे, पाणी कपातीचं राजकारण आहे. पाणी आपल्या पुणे शहराचं मूळ जे पाणी आपल्याकडे 4-4, 5-5 धरणं आहेत, त्या धरणाचं पाणी पुण्याला कमी पण इतर जे जिल्हे आहेत त्या ठिकाणी पाणी वळवण्यात येत आहे. नागरिकांच्या ज्या समस्या निर्माण होतात दवाखान्यामध्ये म्हणा किंवा रोजगारबाबत म्हणा किंवा जे काही तुम्ही जे प्रवास करता त्या प्रवासामध्ये म्हणा, जे काही तरतूद आहे शासकीय म्हणा निमशासकीय म्हणा, त्या तरतुदीमध्ये नागरिकांपर्यंत त्या सुविधा पोचत नाही. त्या पोचवण्याचं काम मी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत करणार आहे आणि लोकांचा आशीर्वाद, लोकांचा प्रेम सध्या माझ्या पाठीशी आहे. 100% विजय आपलाच होणार आहे, हेच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो.
सगळे जे पण कॅन्डिडेट आहे त्यांचे काही ना काही मॅनिफेस्टो आहे. काँग्रेसचे पण मॅनिफेस्टो आहे, भाजपचे पण मॅनिफेस्टो आहे. तर एकदा आम्हाला तुमचेही देखील ऐकायचे की तुमचे काय मॅनिफेस्टो असेल?
माझी मॅन्युफॅक्चर मी का म्हणणार नाही अबके बार 400 पार, आपलं काय तसं काय अजेंडा नाही किंवा मी धंदेकर किंवा मी फार मोठा नेता असा नाही. मी सर्वसामान्यच आहे. जमिनीवर माझे पाय आहेत आणि माझ्या मागं माझा पुणेकरांचा आशीर्वाद आहे. कारण काय माहिती आहे का, जीवनामध्ये रस नाही, राजकारणामध्ये यश नाही, जायचं आहे दिल्लीला पण स्वारगेटवरनं बस नाही, ही अशी आपली तरा आहे पुणेकरांची. त्याच्यामुळं काय आहे, आपल्याला स्वबळावर आणि स्वकष्टावर पुणेकरांचं काम, पुणेकरांचं आशीर्वाद हे घेऊन आपल्याला पुणे दिल्ली या ठिकाणी लोकसभेमध्ये विराजमान व्हायचं आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि आपलं प्रेम सदैव माझ्या पाठीशी राहून द्या, हीच मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.